सेनगाव तालुक्यातील गोरेगाव येथे जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप हिंदू बांधवांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. पाकिस्तानी आतंकवाद्यांनी धर्म विचारून केलेल्या गोळीबारात अनेक हिंदू बांधवांना जीव गमवावा लागला. या हल्ल्याचा ग्रामस्थांनी तीव्र निषेध व्यक्त करत दिनांक सव्वीस एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता गोरेगाव येथे विशेष श्रद्धांजली सभा आयोजित करण्यात आली. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित राहिले आणि बळी गेलेल्या नागरिकांच्या आठवणींनी आदरांजली वाहिली. maharashtra T V twenty four करिता सिकंदर पठाण, सेनगाव, हिंगोली.
मित्रो, जम्मू काश्मीर हे भारताचं स्वर्ग आहे आणि या स्वर्गामध्ये जवळपास नव्वद पासून पाकिस्तान या राष्ट्राने त्याची वाकडी नजर टाकून तिथे हालचाली सुरू केल्या आणि नव्वद पासून जवळपास.
एकातर्फाही भारत नाही, हे नवीन नेतृत्व आहे, हे सर्व समावेश सर्वांना घेऊन चालणारं नेतृत्व आहे. आणि आज आपल्या डिप्लोमॅटिक पॉलिसीवर जर आपण चाललो, एकशे पंचेचाळीस देश आपल्याला आज आपल्या बरोबर उभे आहेत. त्यामध्ये अमेरिकेने काल सांगितलंय, तुम्ही जे करसाल त्याला तुमचा संपूर्ण पाठिंबा आहे. इराणसारखा देश, एक मुस्लिम देश सांगतो आपल्याला का आम्ही मध्यस्थी करायला तयार आहोत. कसल्याची मध्यस्थी आज आता? हा देशच नाही, पाकिस्तान देश नाही आहे. देश असला म्हणजे त्याला संस्कृती असावा लागतो, त्याला कुठला इतिहास असावा लागतो. एक आपल्या कर्म धर्मावर आपण फेकून दिलेला एक प्रकारचा तुकडा आहे तो आपला.
नाही, कारण अठ्ठावीस निरपराध लोकांचा त्या ठिकाणी बळी गेलेला आहे. म्हणून परत असे हल्ले होऊ नये याकरिता आपण सर्वांनी आपल्या देशासोबत, आपल्या देशाच्या पंतप्रधानासोबत आणि महत्वाचं आपल्या सैनिकांचं मनोबल वाढण्याकरिता त्या त्यांच्या पाठीमागे उभे राहणं अत्यंत आवश्यक आहे. त्या निरपराध अठ्ठावीस एकोणतीस लोकांचे लोकांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी आपण या ठिकाणी उपस्थित आहोत. यानंतर श्री बंडेश्वर.